नमस्कार, आज आपण Bitrix twenty फोरचा जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि C R M यासारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज एक्सप्लोर करणार आहोत एम्प्लॉईज सेक्शन. आता एम्प्लॉई सेक्शनमध्ये आपल्याला आपण जे काही युजर्स ॲड केले आहेत त्यांची पूर्ण आपल्याला इन्फॉर्मेशन दिसणार, म्हणजेच त्यांचा डेटा किंवा त्यांची पोझिशन, जे काही आपल्याला व्ह्यू करायचे आहेत किंवा किती एम्प्लॉईज ॲडेड आहेत आणि किती एम्प्लॉईज इन्व्हायटेड आहेत ते सगळे तुम्हाला तुमच्या C R एममध्ये दिसणार. तर चला तर मग आपण पहिले एम्प्लॉईजवर क्लिक करणार आहोत. एम्प्लॉईजमध्ये गेल्यावर तुम्हाला इथे ॲडेड एम्प्लॉईज दिसणार. इथे तुम्ही बघू शकता हे आपले नंबर ऑफ एम्प्लॉईज आहेत जे Bitrixमध्ये ॲडेड आहेत. आता ॲज ऑफ नाव आपल्याकडे सोळा एम्प्लॉईज आहेत जे ॲडेड आहेत. आता याच्या थ्रू तुम्ही इन्व्हाइट पण करू शकता. इथे तुम्हाला इन्व्हाइटचं सहज ऑप्शन आहे. इथे तुम्ही डिरेक्टली लिंक पण सेंड करू शकता आणि त्यांना इन्व्हाइट वाया ईमेल पण करू शकता. ईमेलवर त्यांचं तुम्ही बल्क इन्व्हाइट पण करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही युजर्स पण ॲड करू शकता. इथून तुम्हाला इथून जे काही इन्व्हायटेड असतील तर इन्व्हायटेडमध्ये तुम्हाला दिसतील, डिसमिस्ड असतील तर डिसमिस्डमध्ये दिसणार. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या एम्प्लॉईचा डेटा इथं एका क्लिकवर पाहू शकता. त्यांचं ईमेल I D तुम्ही इथे सेट करू शकता, त्यांची मोबाईल I D तुम्ही बघू शकता आणि हा डेटा तुम्ही एक्सपोर्ट पण करू शकता. इथे तुम्हाला एक्सपोर्ट टू मायक्रोसॉफ्ट एक्सेल म्हणून ऑप्शन आहे. जर तुम्हाला तुमच्या एम्प्लॉईचा डेटा एक्सपोर्ट करायचा झाला तर तुम्ही ह्या एक्सपोर्ट ऑप ऑप्शनवरून करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही एम्प्लॉईची डिटेल्स व्ह्यू करू शकता Bitrix twenty फोरमध्ये, तेही सोप्या पद्धतीने. तर अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.